हॅलो, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि आपल्या नवीन व्हिडिओला देखील झाली आहे सुरुवात. तर ताईंनो, आपल्याला आयुष्यात येणारे अनुभव खूप काही शिकून जात असतात. तसेच अनुभव मलाही येतात आणि मलाही त्यातून बरेच काही शिकायला भेटतं, तेच मी तुमच्याशी शेअर करत असते. तर चला आता इथे बघा, मी ना जे डाळीचं पीठ आणि बाजरीचं पीठ दळून आणलं होतं, पातेल्यात जे ते बाजरीचं पीठ आहे आणि कढईत जे आहे ते डाळीचं पीठ आहे. तर चाळून ठेवलं ते व्यवस्थित आणि म्हटलं चला आता भरून घेऊ, कारण कसं ते तसंच थोडी ठेवता येणार आहे त्यामुळं. तर इथं आहे ना मी डाळीचं पीठ भरण्यासाठी ना पिशवी बघत होते, थोडंसं त्या बरणीत भरून घेतलं आणि बाकीचं आहे ना पिशवीत भरणार होते. मग पिशवी काय सापडे ना मला, त्यामुळं असं थोड्या वेळ तसंच झाकून ठेवलं. आणि इथं आहे ना असे बारीक बारीक जांभळं आणलेले होते मी, खूप बारीक बारीक होते. तर म्हटलं चला ते खाऊ, कारण ते ना खराब होऊन जातील. तर ते व्यवस्थित धुवून ठेवलेले होते. रुई काय खाईना, मग म्हटलं चला ते खाऊन घेऊ, कारण कसं अहो गेले गावाकडं तर ते येणार आहेत, पण मग कसं ते संध्याकाळी येतील आता. तर इथं संध्याकाळच्या स्वयंपाकाचीच तयारी झाली जवळजवळ. अहो आहे ना शेतीच्या कामानिमित्त थोडंसं गावाकडे गेलेले होते, तर ते निघाले तिथून. तर म्हटलं चला आता आल्यावर कसं भूक लागलेली असते, मग जेवून झोपून जातात, कारण थकून जातात. तर चला आज आहे ना मी तुमच्यासोबत हिरव्या मिरचीची अगदी साधी आणि सिंपल अशी बटाट्याच्या भाजीची recipe शेअर करणार आहे, कारण तुम्हाला कसं माझ्या साध्या सिंपल recipe बघायला खूप आवडतात. आणि शेंगदाण्याची भाजी करणार आहे मी बटाट्याची हिरवी मिरची घालून. तर चला आता पूर्ण recipe शेअर करते. तर त्यासाठी मी लसूण सोलून घेतला, थोडीशी कोथिंबीर होती ती घेतली, हिरवी मिरची आणि अद्रकचा तुकडा जर असेल तर अद्रक टाकू शकता, माझ्याकडे अद्रक नव्हतं. आणि वाळलेला कढीपत्ता हिरवा जर असेल तर तो तुम्ही घेऊ शकता, पण माझं कसं आता फ्रीज नसल्यामुळे कढीपत्ता वाळून जातो आणि मी तो कढीपत्ता दळून टाकत असते. तर चला आता पूर्ण शेअर करते. तर इथं सगळे ना मी बटाटे सालून घेतले, लसूण सोलून घेतला आणि तो कचरा आहे ना लगेच डस्टबिनमध्ये नेऊन टाकला, कारण कसं किचनवर खूप घाण होत नाही मग लगेचच्या लगेच आवरलं तर, नाही तर खूप घाण होती आणि ना मग त्यात पाणी वगैरे पडतं ना तेव्हा अजूनच राडा होऊन जातो. तर ताईंनो मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी लसूण जेवढा सोलला होता ना त्यापैकी अर्धा लसूण टाकून घेतल्या, तिखट आहे ना मिरच्या आमच्या आवडीनुसार टाकल्या आणि जेवढी कोथिंबीर होती त्याच्या अर्धी कोथिंबीर मी टाकून घेतली. कढीपत्ता वाळलेला होता तो कढीपत्ताही मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतला आणि शेंगदाणे ना आमच्या आवडीनुसार, म्हणजे कसं हिरव्या भाजीला आहे ना जास्त शेंगदाणे लागतात, आम्हाला आवडतात, त्यामुळे शेंगदाणे टाकून घेतले आणि चांगलं बारीक वाटून घेतलं. पाणी टाकून चांगलं बारीक वाटून घ्यायचं, जेणेकरून कसं चांगली पेस्ट तयार होती. त्यानंतर इकडे ना कढई ठेवली तापायला, कढई तापली त्याच्यात ना तेल टाकून घेतलं आणि तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी काय असं खूप जास्तही टाकत नाही किंवा खूप कमी टाकत नाही, मला जेवढं म्हणजे आमच्या भाजीला पाहिजे तेवढं तेल मी टाकत असते. तेल चांगलं तापलं, त्यानंतर त्यात जिरे मोहरी टाकले, लसूण होता तो लसूण टाकून चांगला परतून घेतला, हिंग टाकला आणि लसूण जोपर्यंत परतत नाही ना तोपर्यंत आहे ना थांबायचं बरं का, नाहीतर कसं लसूण जर कच्चा राहिला ना तर त्याची चव लागत नाही व्यवस्थित.
हिंग टाकून घेतला, हळद टाकली आणि त्यानंतर ना व्यवस्थित असे बटाटे परतून घेतले. बटाटे मी आधीच धुवून ठेवलेले होते, परत एका पाण्याने धुतले नाही, मग तसंच टाकले आणि परतून घेतले. बटाटे चांगले 4-5 मिनिट परतून घ्यायचे. मला ना जास्त परतवले ना तर आवडती ही भाजी, त्यामुळं बटाटे ना जेवढे परतवता येईल ना तेवढे मी तेलात परतून घेत असते, कारण कसं ती टेस्ट वेगळीच लागते. नुसते आपण बटाटे टाकले आणि त्यात वरतून आहे ना जे आपण बारीक वाटण केलेलं असतं ते टाकून दिलं ना त्याची आणि याची टेस्ट वेगळीच लागते. त्यामुळं मग बटाटे व्यवस्थित असे परतून घेतले आणि ना वस्तू आहे ना लगेच मी जागच्या जागी ठेवून देत असते, ज्या वस्तू जिथून घेतल्या तिथून, जेणेकरून आहे ना पसारा खूप कमी व्हावा. त्यानंतर आहे ना मी जे आपलं वाटण केलेलं होतं ते वाटण टाकून घेतलं आणि ते वाटण 1-2 मिनिट परत परतून घेतलं. त्यानंतर मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकलं आणि अशी साधी सिंपल बटाट्याची भाजी मी बनवत राहते. तीच recipe मी तुमच्याशी शेअर करीन, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट येत्या की ताई तुमच्या ज्या साध्या सिंपल recipe असतात ते आमच्याशी शेअर करत चला. तर त्याच recipe आता मी तुमच्याशी शेअर करणार आहे इथून पुढं. तर हे बघा, बटाट्याच्या भाजीत मी पाहिजे होतं तेवढं पाणी टाकून घेतलं, मीठ टाकून घेतलं आणि भाजी ना शिजायला ठेवून दिली. आता ही भाजी ना कमी गॅसवर आहे ना 10 ते 15 मिनटात व्यवस्थित शिजून जाते. तर ताईंनो मला एक दोन आहे ना सारख्या सारख्या कमेंट येतात आणि त्याचं उत्तर आहे ना मी आता इथं व्हिडिओच्या माध्यमातून देते, कारण कसं कमेंटला उत्तर दिलं ना ते तेवढ्या एका व्यक्तीपुरतं राहतं मर्यादित. त्यामुळं तर तुमचं गाव कोणतं? तर माझं सासर आहे कोपरगाव आणि माहेर आहे धामोरी. तर सासर कोपरगाव म्हणजे आम्ही प्रॉपर आहे ना रांजणगाव देशमुखचे, जे संगमनेर हायवेला आहे ते रांजणगाव देशमुख, तिथे आमची शेती आहे. पण आहे ना सध्या आम्ही कोपरगावलाच राहतो, घर वगैरे सासू सासरे कोपरगावलाच आहेत आणि माहेर माझं तिथूनच जवळ धामोरी म्हणून आहे, तर तिथं माझं माहेर आहे. आणि दुसरी एक कमेंट की तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं का, तुम्हाला पेमेंट येतं का? तर माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे पण मला अजून पेमेंट आलेलं नाही आहे. ज्यावेळेस मला पहिलं पेमेंट येईल त्यावेळेस मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. तर त्याच त्याच रिपीट कमेंट येतात, तर म्हटलं चला त्याचं उत्तर देऊ. तर इथं भाजी टाकून दिली आणि ना अहो जवळजवळ आले होते, पण म्हटलं कसं भाकरी ना गरम गरम करू, बाजरीच्या भाकरी टाकायच्या होत्या, त्यासाठी मग आहे ना जेवढे भांडे होते ना तेवढे भांडे घासून घेतले. भांडे थोडेसे होते जास्त, कारण कसं रुईला आहे ना 4 वाजता थोडंसं उपमा वगैरे बनवून दिला होता, ते काय भांडे मी घासले नव्हते. कधी कधी कसं माणूस कंटाळा करतो आणि कंटाळा केला ना मग ते तसेच राहून जातात, त्यामुळं म्हटलं चला आता घासून घेऊ. आणि पावसाचं वातावरण पण खूप झालेलं होतं बरं का, जवळजवळ आहे ना बरंच म्हणजे असं खूप गावाकडं तर पाऊस झालेलाच होता आणि इकडेही भरपूर सारं वातावरण झालेलं होतं. मग कसं लाईट वगैरे जाती, त्यामुळं म्हटलं पटपट आवरून घेऊ, त्यासाठी मग भांडे घासून घेते. आणि कसं आपण जागच्या जागी जर भांडे घासून ठेवले ना म्हणजे वेळच्या वेळेवर, तर भांड्यांचा खूप राडा पडत नाही. त्यामुळं मग असं वेळच्या वेळेला घासलेलं बरे, कारण कसं कधी कधी काय होतं आपण भांडे ना जास्त साठवून ठेवतो किंवा मग कंटाळा करतो घासण्याचा आणि एकदम मग जेवण झाल्यावर जास्त भांडे बघितले की मग खूप कंटाळा होतो. तसंच माझंही व्हायचं आधी, तर मी आता माझ्यात आहे ना खूप सारे बदल केले, त्यामुळे ना खूप असं चांगलं वाटायला लागलं. तर मी ना आता वेळच्या वेळेवर सगळे कामं आवरते. तर भांडे घासच तर आहे ना इकडं माझी भाजी बघा किती छान अशी शिजली आहे आणि तरी पण आली आहे. आणि ही भाजी ना कढीपत्ता कोथिंबीर दळून टाकल्यामुळे ना खूप छान लागते बरं का, म्हणजे जास्त काही टाकायचं नाही. आणि ना कांदा टोमॅटो जास्त काही म्हणजे आमच्यात चालतच नाही, म्हणजे शक्यतो माझ्या सासरी पण आणि माहेरी पण ना कांदा टोमॅटो प्रत्येक भाजीत वापरत नाही. काही काही ठिकाणी ना प्रत्येक भाजीत कांदा आणि टोमॅटो वापरतात, तर आमच्या इकडे शेंगदाणे वापरतात. मी तरी आता म्हणजे बऱ्यापैकी कांदा आणि टोमॅटो वापरायला लागले, पण तरी पण कधी कधी शेंगदाण्याच्या भाज्या होतातच माझ्याही. तर चला आता आहे ना भाजी व्यवस्थित शिजली, झाकून ठेवली आणि इकडं घेतलं भाकरी करण्यासाठी. तर भाकरीचं पीठ आहे ना आपण जी घरघंटी म्हणतो ना तिथून मी दळून आणलं आणि पहिल्यांदाच ह्या पिठाच्या भाकरी करते. तर होतं असं की पीठ आहे ना खूप चिकट चिकट झालं होतं आणि भाकरी काय व्यवस्थित असं जमत नव्हत्या, म्हणजे ते पीठ आहे ना मळायलाच व्यवस्थित जमत नव्हतं. पण काय करणार आता, घरघंटीतून दळून घेतलं. एरवी ना मी मोठ्या गिरणीतून दळून घेत असते तेव्हा भाकरी छान लागतात, पण बऱ्याच दिवसाचं मी बाजरीचं दळून आणलं नव्हतं उन्हाळ्यामुळं. तर म्हटलं चला आता इथून दळून घेऊ. तर घेतलं दळून, पण मला काही एवढं आवडलं नाही. तर जसं जमतील ना तशा मी भाकरी करणार आहे. तर ताईंनो झालं असं की ते पिठाचं तर होताच प्रॉब्लेम, पण आहे ना हा तवा आहे ना लोखंडी म्हणून आहे ना तो पोलाद निघाला, त्यामुळं त्या तव्याचाही प्रॉब्लेम आहे. म्हणजे कसं त्या तव्यावर आहे ना भाकरी व्यवस्थित निघतच नाही. पण जो पोळ्यांचा तवा आहे ना माझा, त्याच्यावर जर भाकरी केल्या तर त्याचं पूर्ण काळं निघतं आणि नंतर पोळ्या टाकतात. त्यामुळे ना भाकरी मला ह्याच तव्यावर करावं लागतात. पण काय करणार, व्यवस्थित भाजत नाही, तर जशा भाजतील तशा. आणि ताईंनो त्या आता भाकरी करता करताच आहे ना अहो आले बिल्डिंगच्या खाली आणि त्यांनी ना थोडंसं सामान आणलेलं होतं ना त्याची पिशवी बांधलेली होती, तर ती दोरी काय सुटाना. तर त्यांनी मला फोन केला की कात्री घेऊन ये, त्यामुळं माझी खूप गडबड झाली. नेमकं म्हणजे पीठ पण मळून ठेवलं, वरती भाकर पण गॅसवर होती, तर ते थोडे जवळजवळच आलेले होते तेव्हा फोन आला होता. तर त्यांना सांगितलं मी एवढी भाकर भाजून येते. मग तेवढ्या वेळात ना माझी खूप गडबड झाली भाकर भाजण्याची. म्हटलं चला आता लवकर जायचं, कारण कसं तेही ओले होत आले होते, कारण गावाकडं खूप पाऊस चालू होता. इकडं नाशिकला त्यावेळेस पाऊस नव्हता, पण गावाकडं ते म्हणजे गेले होते ना ज्या कामानिमित्त, तर तिकडं म्हणजे पाऊसच चालू होता आणि रस्त्याने त्यांना एक दोन ठिकाणी पाऊस लागला, मग त्यांनी थांबून घेतलं होतं. तसं रेनकोट तर नेलेलंच होतं, पण वारं खूप होतं, त्यामुळे ना वाऱ्याच्या गडबडीत आहे ना ते म्हणे गाडी चालवता येत नव्हती.
तर म्हटलं.
म्हटलं चला पटकन आवरून जाऊ खाली. तर झालं असं की म्हणजे अहो गेलेले होते ना, तर गेले होते आदल्या दिवशी आणि आले दुसऱ्या दिवशी. तर रविवारच्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. तर रविवारच्या दिवशी ते संध्याकाळी आले, कारण सोमवारी जायचं असतं ड्युटीवर. तर इकडं बघा मी पटकन घेतली भाकर भाजण्यासाठी. तर कसं म्हणजे गावाकडं किती कामानिमित्त गेलं ना तरी रविवारी संध्याकाळी निघूनच यावं लागतं, कारण कसं सोमवारची सुट्टी नसते आणि किती अर्जंट काम असेल तरी मग निघून यावं लागतं. तर तसंच झालं, एका दिवसात जाणं येणं पण खूप अवघड होऊन जातं, कारण कसं खूप थकून जातं. गाडीवरचं आमचं जवळजवळ 100 किलोमीटरचा प्रवास होऊन जातो आणि कसं अहोंचं पहिलं पण गाडीवरचं बरंच काम झालं ना, त्यामुळं ते थकून जातात. त्यामुळं असं वाटतं की आता गाडीवरचा प्रवास नको नको वाटायला लागला.
तर चला आता इथे ना मी भाकरी व्यवस्थित भाजून घेते. तर ती भाकर आहे ना थोडीशी तुटलीच माझ्याकडून भाजता भाजता.
हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर कालचा व्हिडिओ आहे ना मी आज कंटिन्यू करते दुसऱ्या दिवशी, कारण झालं असं की काल आले, त्याच्यानंतर आम्ही ना सगळं म्हणजे वरती आलो आणि वरती आलो खूप असं जोराचा अचानक खूप मोठा पाऊस चालू झाला, खूप असं वारं वगैरे, आणि त्यात लगेच मग लाईट गेली. लाईट गेल्यानंतर मग काही व्हिडिओ कंटिन्यू केला नाही, कारण खूप अंधार अंधार झाला होता. आणि अहो काही गावाकडून आले मग थकून आले होते, कारण मध्ये थोडासा पाऊस पण लागला होता, कारण पाऊस असा म्हणजे थोडा थोडा चालूच होता आणि गावाकडे गेले तिकडेही पाऊस चालूच होता. तर मग ते आल्यानंतर ना फ्रेश वगैरे झाले, जरासं बसलो आणि जेवण वगैरे केले आणि थोडंसं झोपून गेलो मग, कारण कसं तेही थकले होते. तर म्हटलं चला गावाकडं नाही ना अहोंनी काय काय आणलं ते दाखवते. तर आधीच सांगते की गावाकडं अहो ना म्हणजे शेतीचं काम होतं त्यासाठी गेले होते. तर मग शेतीत काय करायचं काय नाही थोडंसं बघण्यासाठी गेले होते. <coughs> आज आहे ना असं खूप असं कोंडल्यावानी होतंय, फॅन बंद असला का लगेच, कारण खूप असं कोंडल्यावानी होतंय, असं वातावरण आहे ना कोंडल्या कोंडल्यासारखं झालंय. तर चला आता मी तुम्हाला काय आणलं ते दाखवते. तर हे आहे घरच्या आंब्याचे आंबे, तर अहो घेऊन आले. आणि कसं टू व्हीलरचा प्रवास म्हटलं ना तर खूप काही आणता येत नाही, तर एवढे आंबे घेऊन आले. आणि आंबा बघा म्हणजे काही आंबे इतके मोठे आहे ना, म्हणजे अर्धा किलो दोनच आंबे बसता असे आंबे. आणि हे ना घरच्या आंब्याचे आंबे आहेत, तर एवढे आंबे घेऊन आले. हे ना मी पिकत ठेवणार आहे, सॉरी कैऱ्या ह्या, तर ह्या कैऱ्या आहे ना मी आता पिकत ठेवणार आहे, तर पोत्यात पिकत ठेवणार आहे. मी मागच्या एका व्हिडिओ तुम्हाला दाखवलंच होतं तसं. आणि ना हे असे नारळ आहे, घरच्या नारळाचेच नारळ आहे, खूप म्हणजे जड आहे. आणि हे एक छोटं आहे, पण बाकीचे नारळ दाखवते मी किती मोठे. हे पण काल घेऊन आले. हे बघा एवढं नारळ आणि खूप असं जाड खोबरं निघतं याच्यामध्ये. तर आहे ना हे काल घेऊन आले येतानी, किती मोठे मोठे नारळ आणि खूप जड, खूप असं जाड खोबरं निघतं याच्यामध्ये. तरी याच्यात अजून पाणी पण आहे, कारण हे आता मागे काढलेले आहे, त्याच्यामुळे जास्त दिवस जर काढून ठेवले तर मग हे पाणी तर संपूनच जातं, पूर्ण असं कोरडे होऊन जातं. आणि एवढे मोठे नारळ आहे, तर हे नारळ आणले. आणि एक महत्त्वाचं म्हणजे अजून एक दाखवते, जो की हा बोर्ड आहे ना घरी पडलेलाच होता तसाच, तर अहो हा घेऊन आले. आणि आमच्या पिल्लूनी इथं A to Z ABCD पण काढली सकाळपासून. म्हणजे हा कसा इकडून मार्करनी लिहिता येतं आणि इकडून खडूनी लिहिता येतं. तर हा काय तिथं म्हणजे कोणी वापरत नव्हतं, मग पडलेला होता, तर मग तसंच घेऊन आले. मग तर आता रुईला लिहायला बरं आहे, ABCD लिहिली आणि अ आई लिहित होती, तोपर्यंत तिला म्हटलं आता झोपून घे आणि उठली की मग लिही. तर इथं घरात एक खडू पडलेला होता तेवढा दिला. तर आता तिच्यासाठी पहिला खडू किंवा मार्कर घेऊन यावा लागेल, तेव्हा ती व्यवस्थित अभ्यास करल. आणि इथे ना मी आता हे आंबे पिकत ठेवणार आहे. तर आंबे पिकत ठेवण्यासाठी मी खाली एक ओढणी घेतली, वरती पोतं टाकलं, कारण कसं पोत्याची ना खूप घाण पडती मग घरामध्ये, त्यामुळे ना ओढणी अशी डबल करून घेतली. आणि पोत्यात आहे ना ह्या सगळ्या कैऱ्या अशा भरून घेणार आहे.
आणि पोत्याच्या गरमीमुळे ना व्यवस्थित पिकतात. मी मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलेच कसे पिकवते ते, तर व्यवस्थित असे पिकतात. हे कैऱ्या आहे ना मी धुवून ठेवल्या होत्या, म्हणजे सकाळीच आहे ना, ज्या रात्री आणलेल्या होत्या, मग सकाळी म्हटलं व्यवस्थित धुवून घेऊ, तर पाण्यात टाकून आणि व्यवस्थित धुतल्या आणि ना पेपरात टाकून वरती पोतं पण आथरते येतं, पण कसं तेवढी जागा पण लागती आणि रुईचं कसं काही ना काही उद्योग चालूच असतो, त्यामुळं मग म्हटलं असंच डायरेक्ट पोत्यात ठेवू ह्या पिकण्यासाठी. तर ह्या आता आहे ना असं पोत्यात ठेवणार आहे आणि पोत्याची जास्त घाण पडू नये ना म्हणून ह्या असं ठेवून आणि असं बांधून घेणार आहे ओढणीने. तर कुठं ठेवायचं बघते आता, हे व्यवस्थित ठिकाणी ठेवावं लागेल. तर अशा प्रकारे हे सामान अहो गावाकडनं घेऊन आले. तर चला ताईंनो, आता या नोटवर मी हा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ माझ्याकडून बघायला आवडतील हे देखील मला कमेंट करून सांगत चला. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.